नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यामध्ये मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये जी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी जी आपली नर्सरी आहे त्या नर्सरीचं सर्व काम, नर्सरीवरच्या ज्या काही घडामोडी आहेत ह्या सर्व आपल्याला ह्या आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात आणि त्या सर्व गोष्टींना आपला चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळं आपला चॅनलसुद्धा चांगला ग्रो झालेला आहे आणि ह्याच माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत आपण पोचत आहोत आणि सर्व्हिस अधिकाधिक उत्तम प्रकारे देत आहोत आणि अशा पद्धतीनं आपला जो व्यवसाय आहे किंवा शेतकऱ्यांना जी सेवा आहे ती चांगल्या प्रकारे होत आहे. आणि तसंच आजसुद्धा आपण असंच ऑनलाईन आपल्याला जे बुकिंग आलेलं आहे ते नाशिकचं आहे. आता श्री गुलाब पवार म्हणून बिझनेसमॅन आहेत, मुक्काम पोस्ट पारेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक अशी साहेबांची ओळख आहे. आणि तसेच तिथं आपले शरद कदम साहेब म्हणून आहेत, ते सुद्धा येवल्यामधीलच आहेत. त्यांचीसुद्धा आपण जुने कस्टमर आहेत ते, त्यांचीसुद्धा आपण रोपं आज लोडिंग करणार आहोत, म्हणजे चालू आहे करायचं, तर ते सुद्धा आपण पुढं पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण लिंबू याविषयी थोडंसं माहिती घेणार आहोत. आता पवार साहेबांनी कागदी लिंबू घेतलेला आहे अडीच वर्षाचा आणि ती बघू शकतोय ही अशी फ्रेश रोपं आपण त्यांना लोड करत आहोत. आता सध्या त्या साईडला आपली बघू शकतोय गाडी भरायची चालू आहे, तिथंसुद्धा आपण जाणार आहोत. पण आपण त्यापूर्वी आपण आता ही झाडं बघतोय, तर अशा पद्धतीनं आपली ही रोपं ठेवलेली असतात पट्टा लावून आणि ही अडीच वर्षाची आहेत. अडीच वर्षाची म्हणजे याला आपल्याला एक ते दीड वर्षामध्ये उत्पादन चालू होणार आहे. कागदी लिंबू म्हणजे पंधरा बाय पंधरावर लोडिंग असतंय. तसेच आपल्याकडं आता बेडग मिरज सांगलीवरून सुद्धा आपल्याकडे आज शेतकरी आले होते. त्यानंतर नरंदे कोल्हापूरमधून पण आपल्याकडे शेतकरी लिंबूसाठी येणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे लिंबूचं आपलं काम आहे. तर आज आता जी रोपं लोडिंग करतोय ती अडीच वर्षाची, की ज्याला एक ते दीड वर्षामध्ये लिंबू आपण पकडू शकतोय. तसंच आपल्याकडे त्याच्यामध्ये दीड वर्षाची रोपं असतात आणि आपल्याकडे दुसरी जी व्हरायटी आहे ती मार्केट लिंबू आहे, ती कलमी झाडं येतात. तर त्याचेसुद्धा आपण इथं प्लांट्स बघू शकतो मित्रांनो. ही लहान प्लांट्स अडीच वर्षाचेच आहेत, दहा किलोच्या बॅगमधले, आणि फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे त्या प्लांटला, कारण कलमी रोप आहे, बघू शकतो आपण. हे अशा पद्धतीनं फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडं कागदी लिंबू म्हणजेच देशी साई सरबती किंवा फुले सरबतीसुद्धा काही लोकं म्हणतात, तर ती व्हरायटी आहे. त्यानंतर दुसरी व्हरायटी आपल्याकडं मार्केट लिंबू, त्यालाच कलमी लिंबू, बालाजी लिंबू किंवा आपण बारमाही लिंबू म्हणतो, कारण कलमी असल्यामुळं वर्षभर आपल्याला त्याला फळ पाहायला मिळतं आहे.
आणि मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती स्वतः रोपं तयार करणारे आहे. आता बघू शकतो इथं आता आपली केशर आंब्याचे मदर प्लांट्स आहेत, त्याला आता फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू आहे. तर अशा पद्धतीनं आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यामध्ये पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे आणि सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी ही. आणि रोपं घरपोच सेवा तसेच रोपांनंतर किंवा त्यापूर्वी आपल्याला जे कन्सल्टिंग आहे, सल्ला मार्गदर्शन आहे ते सुद्धा आपल्याला सर्व आपल्या शेतकऱ्यांना फ्री ऑफ कॉस्ट मिळत असतो. आणि आज मित्रांनो बघू शकतो आता पवार साहेबांची सहाशे रोपं लोडिंग करायची आहेत. जवळजवळ सात टन माल आहे आणि त्या रोपांचं आता लोडिंग चाललेलं आहे. तर ते रोपं आपण भरत असताना सगळी सिलेक्टेड भरतो. आता साहेबांनी मला बघितलेलं नाही, मी साहेबांना बघितलेलं नसतंय. आता जे कदम साहेब आहेत ते आपल्या नर्सरीवर येऊन गेलेले आहेत, जुने कस्टमर आहेत आणि त्यांचेच हे गाववाले भागवाले आहेत पवार साहेब. तर त्यांच्यासाठी आपलं हे लोडिंग चालू आहे. आता श जे कदम पवार साहेब आहेत त्यांना आपण सहाशे रोपं ही लोडिंग करत आहोत आणि जे पवार साहेब आहेत त्यांनासुद्धा आपण शंभर रोपं नवीन ऑर्डर त्यांची आपण घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे आपलं शेअरिंगमध्ये सुद्धा रोपं आपण पाठवत असतो. आता ही ट्रान्सपोर्टची गाडी आहे, जवळजवळ सात टन माल आहे टोटल. तर बघू शकतो मित्रांनो हे अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. आता देशी लिंबू म्हटलं, बियाचं म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर लागवड आहे, एकरी दोनशे रोपं लागतात. कलमी रोपं आपण जर लावत असेल तर बारा बाय बारा एकरी साडेतीनशे रोपं लावायची आहेत. आता मित्रांनो व्हरायटीचा अभ्यासाचा असेल किंवा कन्सल्टिंगचे असतील, ताण वगैरे, फवारणी, छाटणी ह्याच्यावर सुद्धा स्पेसिफिक आपले व्हिडिओ बनलेले आहेत, बनत असतात. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा महत्त्वाचं. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. सर्व माहिती मिळत असते. सर्व माहिती घेतल्यानंतरच नियोजन करा. आता मित्रांनो थोडंसं आपण गाडीमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे लोडिंग चालू आहे, कुठपर्यंत नियोजन आलेलं आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतो अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. जवळ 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 आता शंभर दीडशे लिंबू गेलेला आहे, अजून शे पाचशे लिंबू शिल्लक आहे. रोपं आपण सिलेक्टेड घेतोय, खराब रोपं ही अशी बाजूला काढलेली आहेत. तर मित्रांनो असा सिलेक्टेड माल सल्ला मार्गदर्शन हे आपल्या नर्सरीमध्ये मिळतंय. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन असतोय. तर अशा पद्धतीने हे आता बघू शकतोय गुलाब पवार म्हणून जे आहेत बिझनेसमॅन व्यक्ती आहेत, त्यांचं एक आठ दहा दिवसापूर्वी आपला कॉन्टॅक्ट झाला होता. त्यानंतर बुकिंगनंतर आपण त्यांना ही रोपाशी पाठवत आहोत. सहाशे झाडांचं नियोजन आहे, तीन एकरामध्ये प्लॅनिंग आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो बघू शकतो आता हे नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, आता आपल्या नर्सरीमध्ये लिंबूबरोबरच इतर सर्व प्रकारची फळझाडं, फुल फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात आणि आपल्या नर्सरीमध्ये एक ते पाच वर्षापर्यंतची सर्व तयार झाडं मिळतात. आता बघू शकतो ही नारळाची अशी साडेतीन चार वर्षाची जे प्लांट्स आहेत ते इथं आपल्याकडं अवेलेबल आहेत. नर्सरी मोठे आहे, एका व्हिडिओमध्ये सर्व आपल्याला पाहायला मिळत नाही, पण जसं जसं आपलं लोडिंग किंवा ज्या ज्या भागामध्ये काम चालू असते त्या त्या भागाचं आपल्याला हे व्हिडिओ पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघू शकतो मित्रांनो, आता कोणत्याही प्रकारची लिंबूच्या रिलेटेड आपल्याला शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय, कमेंटला पण आपल्याला रिप्लाय येतो लगेच. तर आता ह्या व्हिडिओमध्ये जास्त नाही काय घेता, आपण इथंच थांबणार आहोत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.